अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की जे तिथे सापडलेली डेड बॉडी असते ती मात्र अप्पीची डेड बॉडी नसते हे अर्जुनला समजतं आणि त्यानंतर तो घरी फोन करतो. त्यावेळेस तो फोन अमोलने उचललेला असतो आणि अर्जुन बोलत असतो की हा कदम, मी घरी आल्यानंतर तुम्हाला सगळं सांगतो काय झालं ते. त्यावेळेस अमोल म्हणतो की काय झालं नेमकं बाबा? मग त्यानंतर तो म्हणतो की काही नाही, मी आल्यानंतर मी येतोयच घरी, तुला सगळं सांगतो. तर इकडे हा जिजा खूपच खुश असतो आणि तो म्हणत असतो की तिला आपण सांगितलं होतं की आमच्या नादी लागायचं नाही आणि आपण ठरवलं की आडवं करायचं, आडवं करतच असतो आणि आपण सगळं हे व्यवस्थितरित्या काम केलेलं आहे. त्यामुळे त्याचा तो कर्मचारी म्हणत असतो की आत्ता आम्हाला पार्टी तर झालीच पाहिजे. तर तो पार्टीच्या आनंदामध्ये असतो. इकडे आता अर्जुनने घरी येऊन सगळ्यांना सांगितलेलं असतं की ती आप्पी नाही. त्यानंतर अर्जुन तरीही थांबत नाही आणि तो आप्पीचा शोध घ्यायला जातो. त्यानंतर मग इकडे दीप्या म्हणत असतो की मला वाटलं होतं ही बातमी ऐकल्यानंतर की दाजी पूर्णपणे मोडून जातील, खचून जातील, पण तसं न होता दाजींनी परत दिदीचा शोध घ्यायला सुरुवात केलेली आहे, हे मला खूप बरं वाटते. तर त्यानंतर स्वप्नील सर म्हणतात की हो खरं आहे, पण आपल्याला आता अर्जुनला सांभाळायला पाहिजे आणि खरं प्रश्न राहतो की अमोलला आता आपण काय सांगायचं आणि त्याला कसं समजवायचं. त्यावेळेसच हे बोलणं अमोल ऐकतो आणि म्हणतो की मोठे बाबा काय सांगायचं आहे मला? आणि त्यानंतर खरा प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतो की आता हे बोलणं अमोलने ऐकले आणि आता अमोलला काय सांगू की काय सांगायचं होतं ते. आणि अमोल मात्र त्यांच्याकडे पाहत असतो आणि म्हणत असतो, सांगा ना बाबा काय सांगायचं होतं ते, असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स.